नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहोत कुठल्या नंदीबरोबर फिक्स ड्रायव्हर असतो आणि ते बक्षिसात फिक्सच असतात. प्रथमतः आपल्या तोंडासमोर लगेच नाव येतं ते म्हणजे विठ्ठल नाना बुतकर. मित्रांनो, नानांबद्दल काय बोलायचं ते तर हिंदकेसरी ड्रायव्हरच आहेत. ते अगोदर मोहिल शेठ, मोहिल शेठ हे पहा, हे आहेत विठ्ठल नाना आणि मोहिल शेठ. अगोदर ते मोहिल शेठच्या बकासूरवरती होते, म्हणजे जिथे बकासूर असेल तिथे नाना असायचेच. भरपूर मैदानी या ठिकाणी नानांनी बकासूर बरोबर हिंदकेसरीची मारली. त्यानंतर आता नाना मात्र या फिक्स आपल्या सर्जा म्हणजे कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा याच्यावरती ते फिक्स आहे त्यांच्या दावणीला. सर्जा आणि साई हे दोन्हीही नंदी विठ्ठल नानाच्या दावणीला आहेत आणि फिक्स यांच्यावरच नाना विठ्ठल नाना तर फक्त गाडी चालवतात, बाकी दुसरी कुणाकडेही ते गाडी चालवत नाहीत. आणि नानांचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो सांगतो, मला वाटतं निमसोडीच्या मैदानाचंच आहे ते, की ज्या ठिकाणी बक्षीस एक लाख रुपये होतं हिंद केसरीचं आणि त्यांना बक्षीस पंचेचाळीस मिनिट पुकारत होते, त्यांचं बक्षिसाची किंमत होती जवळजवळ शहात्तर हजार. म्हणजे ऑनलाईन सुद्धा त्यांचे इतके फॅन आहेत की लिमिट नाही त्याला मित्रांनो. विठ्ठल नानाचा फॅन क्लब जबरदस्त आहे या ठिकाणी आणि सर्जाचाही फॅन क्लब तेवढाच आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्जा आणि नाना म्हटल्यानंतर एक समीकरण, वेगाचा बादशाह सर्जा आणि हिंद केसरी नाना यांना या ठिकाणी पुढील वाटचाली सुद्धा आपल्या शुभेच्छा आहेत. त्यानंतर विठ्ठल नानावरती बरीच गाणी पण निघाली, बादशाह विठ्ठल ड्रायव्हर अशी बरीच गाणी निघाली आणि नाना मात्र आज प्रकाशाच्या झोतात नंबर एकचे किंग मेकर म्हणून सुद्धा नानांना ओळखलं जातं या ठिकाणी. मित्रांनो, हे आहेत बबलू चाचा. बबलू चाचा आता फिक्स म्हणजे फिक्स हे बकासूरच्याच गाडीवर बसतात. मध्ये आता त्यांनी मुंबईला सुद्धा बकासूरची गाडी या ठिकाणी चालवलेली आहे. बकासूर आणि बबलू चाचा एक चांगलंच असं कॉम्बिनेशन या ठिकाणी तयार झालेलं आहे. बबलू चाचा म्हणजे एक सरळ मार्गी माणूस आहे, कुणाच्या आध्यात नाही मध्यात नाही, कुणाची निंदा नाही नालस्ती नाही, एक मोकळ्या मनाचा माणूस म्हणजे बबलू चाचा म्हणून यांची अड्ड्यामध्ये चांगली ओळख आहे आणि सर्वांशी चांगले संबंध आहेत मित्रांनो. आता हे फिक्स असतात, म्हणजे बबलू चाचा असो विठ्ठल नाना असो, हे गुलालात म्हणजे बक्षिसात राहणार म्हणजे राहणारच आणि त्यांना वैयक्तिक भरपूर बक्षीस या ठिकाणी मिळतात. त्यामुळं बबलू चाचांनाही पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, गाड्यांच्या शर्यतीतला हुकमी एक्का म्हणून ओळखले जाणारे बारीक ड्रायव्हर. न्हावीच्या वजीर बरोबर सत्तर बिनजोड मारल्या मित्रांनो त्यांनी, सत्तर बिनजोड मुंबईला मारल्या होत्या. आणि लक्षा याच्यावरती हे फिक्सच असायचे वजीर आणि याच्यावरती. तसं तर त्यांनी नामांकित सर्वच या ठिकाणी नंदींना पळवलेल्या आहेत, सर्व शेठ लोकांच्या गाड्या पळवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे आलेले आहेत. पण या ठिकाणी बारीक ड्रायव्हर जिथं असतील तिथे मात्र फायनलच्या एक आणि दोन नंबर मध्येच गाडी राहते, हे मात्र निश्चित आहे. म्हणजे जवळजवळ यांच्या नावावरती शंभर दीडशे पेक्षा जास्त फायनल येतील मित्रांनो. इतक्या फायनल या ठिकाणी बारीक ड्रायव्हर यांनी मारले आहेत. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त मोठ्याच गाड्यांवरती बसतात, म्हणजे जी बैल नामांकित आहेत त्या बैलांवरती जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्याला आजपर्यंत बारीक ड्रायव्हर दिसलेले आहेत. मित्रांनो, हा नंदी आहे पिंटू शेट मोडक यांचा वडकीचा कॉकटेल उर्फ सुंदर. जबरदस्त या सीझन मध्ये तो, तो पूर्ण गुलालात आहे. याचा ड्रायव्हर फिक्स म्हणजे फिक्स सनी. लहानपणापासून या नंदींना सांभाळलेला सनी. सनीला ही बैल खूप म्हणजे खूपच रिस्पेक्टफुली पळतात, म्हणजे एकदम शिस्तीमध्ये सनी सनी ड्रायव्हर सोडून या बैलांवर दुसरं कोणीच बसत नाही. हा कॉकटेल आणि दुसरा एक मित्रांनो पिस्टन बावीस अकरा. हा आहे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका शिंदे सरकारांचा पिस्टन बावीस अकरा, उरुळी देवाची जगदीश बाप्पू शिंदे यांचा पिस्टन. पिस्टन आणि कॉकटेल या गाडीवरती सनी ड्रायव्हर सोडून कुठलाही ड्रायव्हर बसत नाही किंवा गाडा मालकही दुसऱ्याला कोणाला बसवत नाही. त्यामुळं हा शिंदे सरकारांचा पिस्टन सुद्धा पळायला एक नंबर आहे. अगोदर आदतमध्ये आत्ता पळत होता आणि मोठ्याही शर्यतीमध्ये तो पळतो. नावाप्रमाणेच तो दिसायला सुद्धा देखणा आणि शरीरयष्टीने मजबूत आहे. हे पहा मित्रांनो, खांद्यावरती पंच टाकलेले हे आहेत आपले सनी ड्रायव्हर. वयाच्या चौदा पंधरा वर्षीच ते गाड्यावरती बसलेले आहेत. मात्र जेव्हापासून ते गाड्यावरती बसले तेव्हापासून याच गाड्या चालवतात. त्यांनी हंडेवाडीला जी शर्यत झाली पहिले त्यामध्येच अं, पहिल्यांदा गाडीवर बसले आणि त्यानंतर अजितदादा केसरी मैदानात सुद्धा त्यांनी फायनलला दुसरा नंबर आणला होता. तेव्हापासून सनी ड्रायव्हर या ठिकाणी प्रकाशाच्या झोतात आले. त्यांनाही पुढील वाटचाली वाटचालीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, हे आहेत सोमा ड्रायव्हर, सध्या खूपच ट्रेंडिंगला आहेत. फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप चतुर्थ हिंद केसरी सोमा ड्रायव्हर.
फलटण तालुक्यात त्यांचं तरडफकर हे गाव आहे आणि हा वाघेरीचा बादल त्याच्यावरतीच ते बसायचे, अजूनही बसतात. परंतु एकदा आळसनच्या मैदानात काय झालं तुम्हाला सांगतो मी. हे आहेत वाघेरीच्या बादलचे मालक इम्रान भाई, इम्रान इम्रान भाई. तर यांनी एकदा सोमा ड्रायव्हरला काय सांगितलं की या ठिकाणी आळसनच्या मैदानात भारत आणि बादलची जोडी अच्युत ड्रायव्हर चालवतील. तेव्हा मात्र काय झालं की सोमा ड्रायव्हर हे बब्या आणि लक्ष्मणराव बुलढाण्याचा बब्या हा आहे मित्रांनो, बब्या बुलढाणा एक्सप्रेस फौजी ग्रुपचा बब्या शंकरपटात पळणारा, मात्र आता छकडी शर्यतीत सुद्धा तो चांगलाच गुलालात असतो. या बब्याची आणि लक्ष्मणरावची गाडी या ठिकाणी अं, आपल्या सोमा ड्रायव्हरनं या ठिकाणी चालवली. गटामध्ये तर त्यांची आणि बादलची जोड लागली नाही, परंतु मात्र फायनलला यांची जोड लागली. एकीकडे बब्या लक्ष्मणराव आणि दुसरीकडे भारत आणि बादल. त्या ठिकाणी बादलची गाडी सोमा ड्रायव्हरने मारली. त्या गाडीची स्पर्धा झाल्यानंतर मात्र सोमा ड्रायव्हर त्या बादलच्या गळ्यात पडून अक्षरशः रडायला लागला, कारण त्यांचं एक बाइंडिंग वेगळं होतं मित्रांनो या ठिकाणी. तेव्हा पुन्हा ते बादलचीच गाडी, घरकिनीचा राजा, या दोन तीन ठिकाणी फिक्स असतात ते. बक्षीस म्हणाल तर टू व्हीलर, चांदीच्या गदा, मेडल्स, रोख रकमा या ठिकाणी भरपूर या ठिकाणी सोमा ड्रायव्हरने या ठिकाणी बक्षीस जिंकलेली आहेत. एक तोफ या ठिकाणी म्हणावी लागेल ही जबरदस्त एक उभरता ड्रायव्हर या ठिकाणी बैलगाडा शर्यतीला मिळालेला आहे, सोमा ड्रायव्हर. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी भरपूर ड्रायव्हर आहेत. आपण त्यांचे हळूहळू हळूहळू हळू मुलाखत या ठिकाणी सांगणार आहेत. व्हिडिओ थोडा लांबतोय म्हणून या ठिकाणी मी थांबतो आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही पुढे पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.